असं आहे की अशोक चव्हाणांच्या बद्दलचं हे उदाहरण आम्हा सगळ्यांना थोडं आश्चर्यकारक आहे, पण मला स्वतःला तितकं आश्चर्यकारक वाटत नाही. आणि त्याचं कारण, भाजपने एक गेल्या 10 वर्षाच्या परफॉर्मन्स आणि विरोधकांच्या बद्दलची त्यांची मतं त्याचा एक व्हाईट पेपर काढला आणि त्याच्यामध्ये आदर्श सोसायटी आणि अशोक चव्हाण यांचा उल्लेख, एक उल्लेख त्या ठिकाणी झाल्याच्या नंतर साधारणतः आम्हाला असं वाटायला लागलं की कदाचित ही एक प्रकारची धमकावणी असण्याची शक्यता आहे आणि ती धमकावणी असली तर त्याचे परिणाम काय होतील, ते परिणाम झाले.
नाही साहेब, याला एक जोडून प्रश्न विचार. महाविकास आघाडीमध्ये काही संभ्रमावस्था निर्माण व्हावी म्हणून काही बातम्या मुद्दाम हे केल्या जातात, विरोधकांना पेरल्या जातात.
असं की काँग्रेस आणि आम्ही आज एकत्रच काम करतो. काँग्रेस आणि उद्धव ठाकरे याच्यामध्ये काही आमच्यात वेगळेपणा आता नाही आहे आणि त्यामुळे साहजिकच अनेक वेळा आम्ही एकत्र बसतो, चर्चा करतो. पण याचा अर्थ विलीनीकरण होण्याची आवश्यकता नाही.